पालखी आणि दिंडी ह्या दोन्हीमध्ये खूप जणांना कन्फ्युजन असतं. खरं तर दिंडी ही खूप आधीपासून, म्हणजे भक्ती संप्रदायाची स्थापना झाल्यापासूनची आहे. अनेक विभागातले, म्हणजे काही भागातले लोक एकत्र येऊन पंढरीच्या दिशेने वाटचाल करतात, विठूचा नामगजर करत, त्यास दिंडी असे म्हणतात. पालखी म्हणजेच संतांच्या पादुका पंढरीला घेऊन जाणं. याची सुरुवात नारायण बाबा यांनी केली, जे तुकाराम महाराजांचे चिरंजीव होते. तेच तुकाराम महाराजांच्या पादुका आळंदीला घेऊन जायचे आणि आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका त्याच पालखीत ठेवल्या जायच्या आणि ती एकत्रितरित्या पंढरपूरला जायचं. 1830 मध्ये ह्या दोन्ही पालख्या विभक्त झाल्या आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं नेतृत्व केलं हैबतराव बाबा आरफाळकरांनी आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचं नेतृत्व केलं त्यांच्याच वंशजांनी. आज आपण बघतो, खरं तर रथामागे आणि रथापुढे दिंडी क्रमांक असतो, 1, 2, रथामागे 1, 2. तर ज्या क्रमानं दिंडी येते त्याच क्रमानं ती पुढे जाते. म्हणजेच दिंडी म्हणजे फुल आहे आणि अनेक अशा दिंड्यांनी जी तयार होते ती पालखी म्हणजेच एक हार आहे.